नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री संत बाळूमामा पालखी सोहळा आणि ग्रामपंचायत करगणी यांच्याकडून दिवाळी निमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान सोमवार दिनांक 20 ऑक्टोबरला सकाळी ठीक 8 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 6 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 6 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट गावठी बैलगाडी गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 3000 रुपये, द्वितीय क्रमांक 2000 रुपये आणि तृतीय क्रमांक 1000 रुपये असणार आहे. दुसरा गट घोडागाडी गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 7000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 5000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 3000 रुपये असणार आहे. तिसरा गट आदत गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7000 रुपये आणि तृतीय क्रमांक 5000 रुपये असणार आहे. चौथा गट दुसरा चौथा गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 15,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 10,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 7,000 रुपये असणार आहे. पाचवा गट ब गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 11,000 रुपये असणार आहे. शेवटचा आणि सहावा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 21,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण करगणी पट्टा. तर मित्रांनो, कोण होणार करगणी 51,000चा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.